नमस्कार, मी मानस मनोरे, AB9 TV मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आज 13 राज्यातील 88 ठिकाणी मतदान. देशात दुसऱ्या टप्प्यातील मतदानाला सुरुवात. यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणीमध्ये आज मतदान. बुलढाण्यातील सावळ्या गावात रविकांत तुपेकरांनी बजावला मतदानाचा हक्क. अकोल्याचे मविआचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांनी केलं मतदान, तर यवतमाळचे मविआचे उमेदवार संजय देशमुख यांनी सहकुटुंब बजावला मतदानाचा हक्क. अमरावतीमध्ये नवनीत राणां, बळवंत वानखेडे, दिनेश बूब यांच्यामध्ये लढत. यापुढे निवडणुका बॅलेट पेपरवर होणार नाहीत, सुप्रीम कोर्टाकडून स्पष्ट. EVM मशीनमध्ये सुधारणा होतात का ते पाहू, कोर्टाने केले स्पष्ट. आज नांदेडमध्ये चिखलीकर विरुद्ध वसंतराव चव्हाण अशी लढत. राज्यात लोकसभा निवडणुकीत अखेरच्या टप्प्यातील मुंबई, ठाणे, नाशिक आणि रायगड विभागामधील उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आजपासून सुरुवात. रायगड जिल्ह्यातील पेणमध्ये आज devendra fadnavis यांची सभा. पेणचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ फडणवीस पेणमध्ये. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.